Shree Swami Samarth सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र भुसार आळी कळवा येथे श्री चौधरी सर आणि श्री वालावलकर सर यांनी सेवेकऱ्यांसाठी श्री गणपती अथर्वशीर्ष प्रशिक्षण वर्ग आयोजित केले होते. माणूस हा आयुष्यभर शिकत असतो, त्याला वयाचं बंधन नसतं, हे याचं उत्तम उदाहरण आहे.
महर्षी अरविंद माहिती आहे का? अरविंद पॉंडिचेरीला त्यांचा खूप मोठा आश्रम आहे आणि खूप छान असं ध्यान केंद्र वगैरे खूपच छान केलेलं आहे त्यांनी. तर पुदुच्चेरी म्हणतात त्याला, पुदुच्चेरी चेन्नईच्या जवळ आहे पुदुच्चेरी किंवा पॉंडिचेरी. मी बघून आलो होतो, खूप छान आहे. तिथून बाहेर पडायची इच्छा होत नाही. स्वामी सेवेकरांना ते फार आवडेल तिथे आठ दिवस राहायला. शास्त्रीय दृष्टिकोनातून श्री गणेश गणेशाचे स्थान कुंडलिनीच्या मुलाधार चक्रात मानले गेले आहे. म्हणजे पाठीच्या खालचा भाग कुंडलिनी त्या चक्रामध्ये मानले गेले आणि गणपती अथर्वशीर्ष हे मुलाधार चक्र जागृत करण्यास मदत करते.
श्री गणेश हे संतांनी गौरवलेलं दैवत आहे. चैतन्य निर्मिती, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक यात्रा ज्यामुळे मानवाच्या चैतन्य, मेंदू आणि ऊर्जा प्रवाहात वाढ होते. श्री गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राच्या पठणाने निर्मित ध्वनीच्या कंपनांनी शरीर, मन आणि परिसरात सत्वशील ऊर्जा निर्माण करणारं वैज्ञानिक ब्रह्मास्त्र म्हणजे श्री गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र होय. आपल्या मेंदूतील डोपामिन हार्मोन आनंद, प्रेरणा, स्मृती, हालचाल नियंत्रण, तर सेरोटोनिन हार्मोन मनस्थिती, झोप व भूक नियंत्रण करत असते. अथर्वशीर्ष पठण केल्याने यातील बऱ्याच गोष्टींवर समाधान मिळतं. मग आहे की नाही हे ब्रह्मास्त्र? थर्व म्हणजे चंचल, अस्थिर, अथर्व म्हणजे स्थिर, तर शीर्ष म्हणजे मस्तक. अथर्वशीर्ष स्तोत्र हे गणकृषींनी लिहिले, ज्यात स्तुती आधी आणि ध्यान नंतर आहे. आपण बोलतो ती नाद भाषा. गणपती बाप्पा हे लवकर समजू शकत असल्याने ते लवकर प्रसन्न होणारे देव आहेत. आपण जे बोलतो त्या नाद भाषेचे देवांच्या प्रकाश भाषेत म्हणजे देववाणीमध्ये आणि देवांच्या प्रकाश भाषेचे आपल्या नाद भाषेत गणपती बाप्पा भाषांतर करतात. इतर देवता बहुतांशी प्रकाश भाषाच समजू शकतात.
श्री गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राच्या पठणामुळे व्यक्तीच्या इंद्रियांवर नियंत्रण मिळवून मानसिक शांती लाभते. सर्व पापांपासून मुक्ती मिळते. धन, विद्या, दीर्घायुष्य व मानसन्मान प्राप्त होतो. व्यक्तीचे विचार शुद्ध आणि पवित्र होतात. सकारात्मक बदल घडून सर्वांगीण प्रगती होते. वक्रतुंड म्हणजे काय आपल्याला माहीत आहे का? वक्रतुंड म्हणजे वाईट मार्गाने चालणारे, बोलणारे अशांना शिक्षा करून जो सरळ मार्गावर आणतो तो वक्रतुंड.
ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. तो आवाज आतमध्ये घुमला पाहिजे, नाही तर दम नुसतं दम तो बाहेर जातो, दम आतमध्ये घुमत नाही. ओम गं गणपतये नमः गणाचा जास्त कंपन होता आतमध्ये. तर लक्षात घ्या, गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं तदनंतरम. गणादीं, गण आदीं, गण आदीं, गण या शब्दातील आदी, गण आदी, गण या शब्दातील आदी, ग याचा उच्चार आधी करून, गचा उच्चार आधी होतो, आधी करून वर्णांचा आधी वर्णाधीन, वर्णांचा आधी वर्णाधीन. तर वर्णांचा आधी म्हणजे वर्णांचा प्रथम काय? अ. वर्णांचा आधी म्हणजे अ. अ या वर्णाचा उच्चार करावा. वर्णांचा आधी अ या वर्णाचा उच्चार करावा. त्यानंतर ग वरील वर्णाआधी तदनंतरम. बघा, पहिल्यांदा कशाचा उच्चार करायचा आहे? ग चा. ग याचा आधी उच्चार करायचा आणि त्यानंतर वर्णांचा आधी अ, अ चा उच्चार करून करावा. त्यानंतर ग वरील अनुस्वार, अनुस्वार हा परतरा, ग वरील अनुस्वार उच्चारावा. आणि तो कसा? अर्धेंदुलशीतम, अर्धेंदुलशीतम, अर्ध आणि इंदू चंद्र, अर्धचंद्रयुक्त, अर्धचंद्रयुक्त, अर्धचंद्रयुक्त. आणि तो कसा आहे? अनुनासिक. अर्धचंद्र आहे आणि त्याच्यावर अनुस्वार आहे. अर्धचंद्रयुक्त सानुनासिक उच्चार असावा. अर्धेंदुलशीतम.
श्री गणपती अथर्वशीर्षात मुख्यत्वे करून श्री गणेशाचे आधिदैविक रूप, स्वप्रतिज्ञा, रक्षणासाठी प्रार्थना, श्री गणेशाचे तात्विक स्वरूप, श्री गणेशाचे विदव्यापक स्वरूप, श्री गणेशाचे अध्यात्म प्रकाशक वर्णन, गणेश मंत्र, गणेश विद्या, श्री गणेश गायत्री मंत्र, श्री गणेशाचे सगुण रूप, गणेश वंदन, गणपती नामाष्टक यांचा समावेश सखोल पद्धतीने वर्णन केला आहे. आपल्याला मिळालेलं ज्ञान हे दुसऱ्यांना वाटून ज्ञान वृद्धिंगत करणं यापेक्षा मोठं समाधान अजून काय असू शकेल? श्री चौधरी सर, श्री वालावलकर सर आणि इतरही सेवेकरी हे काम नित्य नियमाने करत असतात. आणि सेवेकऱ्यांचा मनाचा मोठेपणा म्हणजे ते म्हणतात, हे आम्ही करत नाही, स्वामी आमच्याकडून करून घेतात. हीच खरी स्वामी सेवा आहे.
श्री गणेशाची प्राप्ती करून देणारा मंत्र आहे. श्री गणेशाची प्राप्ती करून देणारा मंत्र आहे. आणि या विद्येचे कर्ते किंवा द्रष्टा कोण आहे? गणक ऋषी. त्यांनी हे श्री गणपती अथर्वशीर्ष लिहिलेलं आहे आणि त्या विद्येचे कर्ते गणक ऋषी आहे. म्हणजे प्रत्येकामध्ये सामुदायिक बदल व्हायला पाहिजे हा आपला उद्देश आहे. आणि हेच आपण गणेशाला प्रार्थना करतो. गणादितुच्चार्य गणादि तदनंतरं गायत्री छन्दः गणपती देवता ओम गं गणपतये नमः. त्याला seven point eight three hertz hertz हे युनिट आहे फ्रिक्वेन्सीचं. त्या ध्वनिलहरी seven point eight three hertz या या फ्रिक्वेन्सीने निर्माण होत असतात. आणि ही फ्रिक्वेन्सी म्हणजे ती संख्या आहे, तर त्या संख्येशी त्या संख्येने जर निर्माण झाल्या त्या आपण बरोबर उच्चार केला आणि ही संख्या जर मिळाली आपल्या उच्चारणातून तर तिथे एक प्रकारचा रेझोनन्स, रेझोनन्स म्हणजे मॅच होत आहे, ते कुठेतरी मॅच होत आहे, ते आपल्या वेवलेंथ्स मॅच होतात आपण म्हणतो ना, तसं मॅच होतं. आणि त्यावेळेला आपल्याकडे तो ऊर्जा प्रवाह झेपावतो. लक्षात घ्या, तुम्ही दोन बांबू घ्या आणि ते आदळा कशावर आदळले ना, त्यातून जो आवाज येईल ते सारख्या प्रकारचे असले तर सारखा आवाज येईल आणि त्यातून एक मोठा आवाज निर्माण होईल. पण वेगवेगळे असले तर ते मॅच होणारच नाही. त्यामुळे वेगळे आवाज असतील ते मॅच होणार नाही, तिथं रेझोनन्स निर्माण होणारच नाही. तर ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत. तर म्हणून गणचा उच्चार चांगला करायचा.
टाळूला जीभ लागली पाहिजे, याची याचा सराव करायचा की जेणेकरून रेझोनन्स निर्माण होईल. नंतर या लहरी ज्या निर्माण होतात तर या पृथ्वीच्या नैसर्गिक कंपाशी पृथ्वी पण नेहमी कंपन निर्माण करत असते. आपण त्याला भूकंप म्हणतो. भूकंप म्हणजे जास्त सेवन एट रिश्टर हे प्रणव स्वरूप आहे आणि ब्रह्मांडाचा आदिनाद आहे. नुसतं हिंदू धर्मात नाही तर गुरु नानकांनी लिहिलेलं आहे. त्यांच्या साधनेतून त्यांना लक्षात आले ब्रह्मांडामध्ये ओमचा उच्चार चालू आहे. नुसतं शीख धर्मात नाही, मुस्लिम धर्मात त्यांच्या धर्मामध्ये जे लिहिलेलं आहे की ओमचा उच्चारण तिथे ब्रह्मांडामध्ये चालू आहे प्रत्येक. पण आपल्या धर्मामध्ये ओमचा प्रचार जास्त आहे आणि तो हिंदू धर्माशी जोडला गेलेला आहे, त्याचा वेदांमध्ये उल्लेख केला गेलेला आहे. ओमशी सुसंगत होणं म्हणजे रेझोनेट होणं, त्याच्याशी मॅच होणं म्हणजे खूप मोठ्या तपस्येला तपस्या प्राप्त होणं हा असा प्रकार आहे. नाही दिलं ते स्वाहा स्वामी shree Swami Samarth असं म्हणायचं, पुढे जायचं. राग लोभ द्वेष काही ठेवायचा नाही. तर ओम मध्ये किती शक्ती आहे, ब्रह्मांडाचा आदिनाद आहे. हे बीजमंत्र आहे आणि मुलाधार आणि पृथ्वी तत्व या दोघांचा केंद्रबिंदू आहे. तर लंग याला किती महत्व आहे तुम्हाला लक्षात येईल. नमः म्हणजे समर्पण भाव. नमः नमस्कार असो, आपण कोणाला नमस्कार करतो तर त्यात आपलं समर्पण आहे, समर्पण भाव आहे. आणि जेव्हा नमस्कार करतो, आदरयुक्त नमस्कार म्हणजे आपला अहंकार लुप्त होतो, अहंकार नष्ट होतो. त्यासाठी नमःचा उच्चार करायचा, जो अहंकाराचं विसर्जन करतो पूर्णपणे. म्हणून आपण नमस्कार करणं हे फार महत्वाचं असतं. कोणी रामराम म्हणतो त्याच्या त्याच्या प्रथेप्रमाणे, कोणी नमस्कार असतो आणि त्यातून अहंकार लुप्त होत असतो. तर आपण पुढे जाऊया. आता पुढचा भाग आहे श्री गणेश गायत्री मंत्र. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंताय विद्महे, एकदंत म्हणजे गणपती, एक दात असलेल्या गणपतीला आम्ही काय करतो? विद्महे, विद्महे आम्ही जाणतो, आम्ही ओळखतो. एक असं म्हणायचं नाही गणपती आम्हाला ओळखतो, एक दात असलेल्या गणपतीला आम्ही ओळखतो. वक्रतुंडाय धीमहि, त्या वक्रतुंड गणेशाचे धीमहि ध्यान करतो. त्या वक्रतुंड गणेशाचे आम्ही ध्यान करतो.
विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. लाल रंगाच्या फुलांनी ज्याची उत्तम रीतीने काय सुपूजितम, उत्तम रीतीने पूजा केलेली आहे असा, उत्तम रीतीने पूजा केलेली आहे असा, असा कोण? तो गणेश, असा तो गणेश देव देवम, असा तो गणेश देव भक्तानुकंपिनम जगत्कारणम अच्युतम. नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. नमो व्रातपतये.
याची फलश्रुती अशी आहे की श्री गणपती अथर्वशीर्ष म्हणजे एक शांततेचा झरा, जो शरीर, मन आणि आत्मा यांचा समतोल साधक आहे. विचारसरणीमध्ये बदल, मनाची स्थिरता आणि शरीरात ऊर्जा निर्माण करणारा वैज्ञानिक तप आहे. ध्यानशक्ती, मेंदूतील सृजनशक्ती आणि आत्मिक चैतन्य वाढवते. शिकविणाऱ्याला सूर्याप्रमाणे तेजस्वी करतो. एक आध्यात्मिक आणि वैज्ञानिक समन्वय आहे. Shree Swami Samarth Maharaj यांच्या कृपा आशीर्वादाने श्री चौधरी सर आणि श्री वालावलकर सर यांच्या प्रयत्नांना येथील सेवेकरी उत्साहाने सहभाग घेऊन यश देत आहेत.
हा पुन्हा पटकन बोलूया. अनेन गणपतीं अभिषिञ्चति स वाग्मी भवति, चतुर्थ्यामनश्नः जपति स विद्यावान् भवति इति अथर्वणवाक्यं ब्रह्मादावरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति. अनेन गणपतिम् अभिषिञ्चति यो दूर्वाङ्कुरैः यजति स वैश्रवणोपमो भवति, यो राजै यजति स यशस्वान् भवति, स मेधावान् भवति, यो मोदकसहस्रेण यजति स वाञ्छितफलं प्राप्नोति, यः साध्यसमुखे यजति स सर्वं लभते. आणि ह्या सतत.